संदर्भात काही वाद होते आज थर्मल पॉवर रेव्हेन्यू यांची संयुक्त बैठक होऊन रेव्ह्यू बोर्डाशी चर्चा करून जे काही प्रॉब्लेम होते तेही सॉल्व्ह या ठिकाणी करण्यात आलेले जवळपास नव्याण्णव टक्के जमीन संपादित झाली आहे आणि राज्य सरकारने पूर्णपणानं पैसा आणि केंद्र सरकारने पूर्णपणानं हा पैसा दिला मधल्या काळामध्ये जेव्हा सत्तांतर झाल्याचा तेव्हा या रेल्वे मार्गाने राज्य सरकारने पैसा उपलब्ध करून दिला नव्हता त्यामुळं जे झाला चारशे कोटी रुपये आता त्या नवीन सरकारनं दिले आणि आता या मार्गाला गती आलेली मला असं वाटतं की कुठल्याही प्रकारची अडचण न येता हा रेल्वे मार्ग दोन्ही बाजूने सुरू करण्यात येईल आता परळी ते शिरसाळा या दिशेने सुरू करण्यात येईल आणि आत्ता जे काही चालू आहे अमांडळपासून पुढं त्याही बाजूला सुरू होईल खोली बाजूला जर हा रेल्वे मार्ग सुरू झाला तर वेळेच्या आत हा मार्ग पूर्ण केला जाईल मला असं वाटतं केवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये बीड आणि फळळी एवढेच रेल्वे मार्ग नाही तर या दिवशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाल्याच्या नंतर महाराष्ट्राला कधी घेट माग मिळत नाहीत परंतु नऊ ते चौदा हा कालावधी जर आपण लक्षात घेतला की केवळ अकराशे कोटी रुपये आपल्याला महाराष्ट्राला भेटत होते परंतु गेल्या वर्षी जवळपास साडेबारा हजार कोटी रुपये तिथं अकराशे कोटी भेटलं तर साडेबारा हजार कोटी रुपये आपल्याला मिळाले आणि यावर्षी पंचवीस चोवीस लाख साडे पंधरा हजार कोटी रुपयाचं बजेट आपल्या महाराष्ट्राला मिळालं आहे आणि त्यामुळं कुठल्याही प्रकारची अडचण बजेटला येणार नाही याचबरोबर वर्धा वर्धा नागपूर यवतमाळ हाही रेल्वे मार्ग मंजूर झालेला आहे तो कळंबपर्यंत आलेला आहे त्यानंतर आपला सोलापूर ते धाराशिवपर्यंत हाई रेल्वे मार्ग आपला मंजूर झालेला आहे शिवाय पाचोरा जामनेर हाई रेल्वे मार्ग मंजूर झालेला आहे असे महाराष्ट्रामध्ये पूर्वीचे मंजूर झालेले अधिक नवीन प्रकल्प हातात घेतलेले आणि आपल्या राज्यामध्ये जवळपास ऐंशी फेऱ्या आता वंदे भारतच्यासुद्धा सुरू झालेल्या आहे रेल्वे विभागानं दोन हजार चौदा नंतर मोठ्या प्रमाणावर प्रगती आपल्या राज्यामध्ये केलेली आहे आणि आत्ता जे काही प्रकल्प नवीन प्रकल्प हाती घेतले तेही पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात बजेट आपल्याकडे उपलब्ध आहे जरी आज आम्ही बीडला आलो असलो तरी या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये प्रीतम मुंडेंनी बार बार बैठका या मंत्रालयात घेतल्या आम्ही मुंबईला घेतल्या आणि त्याच्यामुळंच हा पैसा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आला हर बारीला प्रत्येक ठिकाणी आम्ही बैठक घेतल्या आता ही बैठक बीडला घेतली एवढं मात्र खरं आहे

दोन हजार एकोणीसला सत्तांतर झालं चारशे कोटी रुपये राज्य सरकारने जे द्यायला पाहिजे होते या प्रकल्पाला ते दिले नाही आत्ता आमचं सरकार आल्याच्यानंतर या राज्य सरकारने चारशे कोटी रुपये जे पेंडिंग होते ते चारशे कोटी रुपये उपलब्ध करून दिल्यामुळे कामाला आता गती आलेली आहे आणि मुळामध्ये कोविडमध्ये दोन वर्ष आपले गेले असे वेगवेगळ्या कारणाला हा प्रोजेक्ट लेट झाला होता सुरुवातीला अठ्ठावीसशे कोटी गेली आता या प्रोजेक्टचं बजेट नेमकं किती आहे आणि राज्य आणि केंद्र सरकारने किती दिलंय हा एक प्रश्न आणि त्याला जोडून अजून एक पुरेश प्रभू मागे रेल्वे मंत्री असताना ते परळी होते आणि अशीच मागे विनंती केली परळीकडून त्यांनी ऑर्डर त्या दिवशी दिली होती की आम्ही काम सुरू करू रेल्वेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं त्याचा नेमकं काय झालं पुन्हा तुम्हाला तीच <laughs> ऑर्डर <laughs> द्यावी लागते याबाबत पुन्हा एकदा सांगा बजेट बजेट किती प्रकल्पाचं असं आहे जेवढे प्रकल्प लेट होत चालतील तेवढं तेवढं बजेट वाढत जातं सरकारचे डी एस आर रेट चेंज झाले की बजेट वाढत जातं मला असं वाटतं आता नव्याण्णव टक्के जमीन ताब्यात आली पूर्ण बजेट तुम्हाला उपलब्ध करून दिलं गेलं आत्ता याच्यापेक्षा बजेट वाढणार नाही एक आणि दुसरी गोष्ट ज्या त्या त्या, त्या बाजूनं काम सुरू केलं त्यांना असं म्हणलं होतं त्यामुळे डिझाईन वगैरे करायला वेळ लागला आणि आत्ता आपण बघितलं असं की थर्मल पॉवरच्या जमिनीचा प्रॉब्लेम होता थर्मल पॉवर जोपर्यंत तुम्ही आम्हाला भाडं माफ करणार तो नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला लाईन लेईन करू देणार नाही असं म्हणजे मी आत्ता रेल्वे बोर्डाला फोन केला त्यांचा परत फोन आला की आम्ही ते भाडं माफ करू आणि तुम्ही लाईन टाकायला सुरुवात करा मला असं वाटतं आज तो प्रश्न मिटलेला आहे आता, आता चार हजार चार हजार आठशे कोटी रुपये आत्ता रेल्वेच्या प्रकल्पाची किंमत आहे मला असं वाटतं की जर अशा प्रकारचे टप्पे आपण उद्घाटन केले त्याचा आढावा बी होतो पुढचं बी कळतंय आणि हे काही एका ठिकाणी होत देशामध्ये आहे याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासारखं काही असेल तर आम्हाला सविस्तर सांगा की असं का असं करू नये म्हणजे शेवटी करा पंचवीस वर्षानंतर अरे आम्ही आता जसा पैसा उपलब्ध होतो काम दिलं आणि जर तो ट्रॅक चालू नाही केला तर लोक सामान काढून घ्यायला जातेच या अष्टीमध्येच आमचे काम सामान काढून करून काही काही ठिकाणी जर समजा एक पन्नास दोनशे किलोमीटर लाईन टाकली आणि त्याच्यावर जर रेल्वे चालू नसली तर आमचा गार्ड बी राहत नाही सामान काढून घेऊन जातील लोक त्यामुळे जेवढं झालं तेवढं चालू केलं तर वर्किंगमध्ये राहत होते <fairan> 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 सिग्नलिंग त्यावेळेस मंजूरच नव्हतं आत्ता सिग्नलिंग मंजूर केलं या देशामध्ये जेवढ्या काही ब्रॉडगेज लाईन आहे त्या ब्रॉडगेज लाईन दोन हजार तेवीसपर्यंत आम्ही पूर्णपणानं त्या ठिकाणी हे करणार होतो इलेक्ट्रिफिकेशन करणार होतो सॉरी इलेक्ट्रिफिकेशन मंजूरच नव्हतं आत्ता मंजूर केलं आहे आणि आत्ता कामाला सुरुवात केली <laughs> मी आपल्याला सांगतो हो की बीड जिल्ह्याच्या खासदारांनीच हे प्रश्न बार बार पार्लमेंटमध्ये उपस्थित केले आम्ही मुंबईला मिटिंग घेतली आम्ही दिल्लीला मिटिंग घेतली अधिकाऱ्यांच्यासोबत आम्ही चर्चा केल्या पैसा नव्हता पैसा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न केला त्यांनी स्वत आज इथं मिटिंग घेण्याचं कारण आहे की किरकोळ कारणामुळं आता हा प्रकल्प थांबू नये यासाठी छोटे मोठे विषय जे होते ते आज आम्ही इथं सॉल्व केले मला असं वाटतं की खासदारांना काही केलं नाही असं म्हणल्यापेक्षा खासदारामुळेच हे पैसे उपलब्ध झाले असं म्हणलं बरं राहिलं <laughs> निवड निवडणुकीचा याच्याशी काय संबंधित हे तास

कोणत्याही प्रकल्पाचं काम वेळेच्या आत पूर्ण होणं आणि न होणं हे अनेक डिपार्टमेंटशी ह्या गोष्टी असतात वन खाता असतं फायनान्स असतो शेतकऱ्याच्या भूसंपादनाचा विषय असतो हे असं टाइम लिमिट तर आपण ठरवतो त्याची चौकशी करण्यात येईल तुम्ही माझी सगळ्या पत्रकारांना एक आग्रहाची विनंती आहे मी सुद्धा तुमच्या सरकारचे एक नागरिक आहे सरकार पूर्ण क्षमतेनं या ठिकाणी काम करत आहे एक मिनिट मॅडम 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 सरकार पूर्ण क्षमतेनं या ठिकाणी काम करत आहे तुम्हाला या गोष्टीचा आनंद असला पाहिजे की आपल्या खासदार मॅडममुळं पूर्णपणानं बजेट या ठिकाणी केंद्र सरकारनं उपलब्ध करून दिलं आहे तुमचंसुद्धा सहकार्य असलं पाहिजे बार बार की हा प्रकल्प आपला वेळेच्या आत पूर्ण झाला पाहिजे ज्या प्रकल्पाची जमीन पूर्णपणानं संपादित झाली आहे ज्या प्रकल्पाला पूर्णपणानं पैसे आता उपलब्ध झाले आहेत कामाला जेवढा वेळ लागेल तेवढाच वेळ आपण घेऊ मॅडम एकदा शेवटचा प्रश्न आता एक शेवटचा प्रश्न एक मिनिट एक मिनिट मॅडम अरे मॅडम आता ठरलं ना मॅडम डिसेंबर चोवीस पर्यंत बीडला रेल्वे येणार आई डिसेंबर चोवीस पर्यंत रेथे येणार सर लोक लोकसभा आणि राज्यसभा अनुषंगाने उमेदवारावरती चर्चा होते पण ते आता याची प्रतमताई अशी देखील चर्चा होते कसं भादा याकडे तुमचं काय पक्ष या विषयात अजून तुमचं कोणीन सगळेजण एकदा विचारून घे हे जे बोलले त्याच्या हा नाही नाही तसा नाही तसा नाही या विषयात ज्याला कोणीला विचार एकदा विचारून म्हणजे मी एकत्रित उत्तर देतो टेक ऑफ एका जना कोणा यावर प्रश्न विचारणार नाही पुढचा नाही नाही असं असं पण अरे आता आहे रेल्वे संपली ना आता अरे नाही आता रेल्वे संपली हा चला लोकसभेला प्रथम ताई की पंकजात अजून कोणला बोलायचं काही या विषयात एकच ना हे बघा भारतीय जनता पार्टीची उमेदवार निवडीची प्रक्रिया ठरलेली आहे ना तर प्रितमताईची उमेदवारी फायनल झाली ना तर रावसाहेब दानवे झाली ना तर डॉक्टर भागवत कराडची आम्ही तिघंही उमेदवार आहे आमचं पार्लमेंटरी बोर्ड जो निर्णय घेईल तो आम्ही मान्य करत असतो आम्हाला तिघालाही कोणालाही अधिकार नाही की तिकीट कोण राहणार आहे कोण र राहणार नाही हे पार्लमेंटरी बोर्डाचा निर्णय जो निर्णय असेल तो आम्ही मान्य करतो रामदास रामदास कधी मला असं वाटत की बघा बीड चे पत्रकाराशी माझी चांगली ओळख आहे मी रामदास कदमांनी असं स्टेटमेंट केलं की आम्ही मोदी आणि शहाच्या वरती विश्वास ठेवून सत्तेमध्ये सहभागी झालो मात्र आता लोकसभेच्या जागा कमी देऊन आमचा केसाने गळा कापू नका तेरा जागा दिल्या आहेत त्याच्यावरती कमी कमी तेरा तरी जागा द्या मित्र पक्षाला समजून घेऊ त्यांच्याशी चर्चा करू चर्चेतून आम्ही योग्य ते तोडगा काढू कोणावर अन्याय होणार नाही याची काळजी पूर्णपणानं भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व घेईल दोन्हीचं ही दोन्ही पक्ष आमचे मित्र पक्ष आमच्यावर कोणी नाराज नाही आम्ही कोणावर नाराज नाही तुम्ही नाराज होऊ नका धन्यवाद आता एक एक नाही दे ना मला <laughs>